संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसला आपल्याला मिळालेला ॲडिशनल वेळ जो आहे त्याचा सदुपयोग करण्यासाठी आणि मार्कांची वाढ करण्यासाठी पहिल्याच प्रयत्नात विद्यार्थीप्रिय झालेली आखाडा टेस्ट सिरीज five point O आपण लॉन्च करत आहोत. एक सहा टेस्ट असतील अल्टरनेट डेला, म्हणजे एक दिवस आड एक टेस्ट अशी असेल. आणि ह्या ज्या सहा टेस्ट आहेत ऑलरेडी आपण पूर्वी घेतलेल्या आहेत, म्हणजे ज्यांनी आपल्या आतापर्यंत आखाडाची टेस्ट सिरीज घेतली आहे त्यांना ही परत घेण्याची आवश्यकता नाही. ही फक्त असे विद्यार्थी ज्यांनी आतापर्यंत आपल्या आखाडा टेस्ट सिरीजमधली कुठलीही टेस्ट केलेली नाही आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण सहा कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट म्हणजे फुल लेंथच्या ज्या आहेत त्या देतोय अल्टरनेट डेमध्ये सोडवायला. आणि टेस्ट सोडवल्यानंतर त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे त्या ॲपवर तुम्हाला अवेलेबल आहे. ह्या टेस्टचा जो काही कोर्स आहे तो तुम्ही एनरोल करू शकता ॲपमध्ये, तो ॲपवर अवेलेबल झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त टेस्टच्या बाबतीमधले फीडबॅक वेळोवेळी मी आपल्या चॅनलला त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि तुम्हाला जर कंबाईनमध्ये चांगले मार्क घ्यायचे असतील तर साठ मिनिटात शंभर प्रश्नांचं गणित आपल्याला दररोज एकदा तरी बसवावं लागतं आणि ते दररोज बसवण्यासाठी आखाडा टेस्ट सिरीज फाईव्ह पॉईंट ओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला क्वालिटी क्वेश्चन्स, आयोगाच्या धर्तीवरचे क्वेश्चन, गणिताचे प्रश्न एकदम प्रेडिक्शन बेस्डवर आहेत. आपण गट क मुख्यमध्ये पण बघितलं, राज्यसेवा सीसॅटच्या पेपरमध्ये पण बघितलं, ॲज it is option सहितचे क्वेश्चन आपल्या टेस्ट सिरीजमधून आलेले आहेत. आणि असेच क्वालिटी क्वेश्चन्स ठेवण्यासाठी आपण टेस्ट लिमिट केल्या होत्या, फक्त दहाच टेस्ट घेतल्या होत्या कारण क्वालिटी मेंटेन राहावी. आणि याच क्वालिटीच्या सगळ्या टेस्ट आपण कॉम्प्रिहेन्सिव्हमध्ये सहा टेस्ट बारा दिवसामध्ये जी चालू होते पंधरा तारखेला आणि आयोगाच्या वेळेनुसार अकरा ते बारा या वेळेमध्ये असेल आणि पंचवीस तारखेला ही टेस्ट सिरीज संपेल. टेस्ट सिरीज संपल्यानंतरही तुम्हाला दहा दिवस रिव्हिजनला आणि बाकीच्या स्ट्रॅटेजीसाठी पण आपण त्या ठिकाणी ठेवत आहोत. तर ज्यांना असं वाटतंय की मला प्रॅक्टिसची गरज आहे, मला क्वालिटी क्वेश्चन सोडवायचे आहेत आणि मला त्या क्वेश्चन्सचं रिफ्लेक्शन पेपरमध्ये बघायचं आहे, तर तुम्ही नक्कीच आखाडा फाईव्ह पॉईंट ओचा त्या ठिकाणी विचार करू शकता. बाकी तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much and all the very best my dear friends. Jai Hind, Jai Maharashtra.